WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कन्यारत्न प्राप्त दांपत्याचा सन्मान माजी शिक्षक भारत बच्चे सर यांचा स्तुत्य उपक्रम. बच्चे सावर्डे (तालुका पन्हाळा) येथे श्रीमती भा.रा. यादव हायस्कूलचे माजी शिक्षक भारत बच्चे सर यांनी समाजात स्त्री जन्माचे स्वागत करण्याच्या उद्देशाने एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. 2024 या वर्षात 1 जानेवारी ते 31 डिसेंबर दरम्यान ज्या दांपत्यांना कन्यारत्न प्राप्त झाले आहे, अशा 13 दांपत्यांचा सन्मान 26 जानेवारी निमित्त करण्यात आला. या उपक्रमांतर्गत प्रत्येक दांपत्याला प्रोत्साहनपर म्हणून 1000 रुपयाची बक्षीस रक्कम प्रदान करण्यात आली. हा उपक्रम लेक वाचवा लेक शिकवा देश वाचवा व महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असून समाजात सकारात्मक संदेश देणारा आहे. यावेळी सरपंच बाळासाहेब पाटील, उपसरपंच संजय पाटील, वारणा बँकेचे संचालक विनायक बांदल, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, हायस्कूलचे व प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. Warana न्यूजसाठी कुमारी डॉ. ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.